नमस्कार मंडळी, माझ्या नवीन नोट परत एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आम्ही जातो बोडगेश्वराच्या जत्रेत. माझ्यासोबत आहे तेजस आणि एक मित्र येता, तो तयारी करता वरती. तर त्याची तयारी झाली का आपण निघूया. गोव्यात तू फर्स्ट टाइम आलास ना? हा.
हा, येस, फर्स्ट टाइम.
तर आज मी तुला गोव्याची नाईट दाखवतो. नाईटीला काय मजा असते ती. आणि ही जत्रा ना 3 दिवस असते, म्हणजे कालचा पहिला दिवस, आजचा दुसरा आणि उद्याचा तिसरा. तर ह्याच्या आधी कुठे क्राऊड बघितलं नसशील ना, त्याच्यापेक्षा डबल क्राऊड असणार इकडे आणि खूप एन्जॉयमेंट असते. तर मंडळी, तो इलो का त्याच्यानंतर आपण निघूया. तर चला. तर मंडळी, आम्ही फायनली येऊन पोहोचलो. तर चला जाऊया आता आपण आतमध्ये. मार्केटापेक्षा स्वस्त गावता मा सामान सगळे. मार्केटात गावता त्याच्यापेक्षा स्वस्त. ओके. तर मंडळी, हैसर ना मार्केटात, म्हापशाच्या मार्केटात जेवढा सामान भेटता ना स्वस्त, म्हणजे महाग, त्याच्यापेक्षा हे 3 दिवस म्हणजे जत्रा जेव्हा असताना तेव्हा खूप स्वस्त भेटता सामान हैसर. खयचीही गोष्ट घ्यावा. तर आपण पुढे जाऊया, पुढे बघूया काय काय आणि. तर मंडळी, आता मी थोडे वाईट नाश्ता करतो. तर नाश्त्याक हे म्हणतात की शेवपुरी घेऊ, शेवपुरीच घेऊया ना. तर मंडळी, फायनली आपली डिश इल्लेली आहे, मागवली शेवपुरी. टेस्ट कर, टेस्ट कर आणि सांग टेस्ट कशी आहे ते. अरे पळात आहे कशाला इकडे तिकडे, खा खा रे एक. चांगली आहे टेस्ट. तर मंडळी, तेजसने ट्राय केली, आता मी ट्राय करतोय, बघूया आपण टेस्ट कशी आहे ती. तर मंडळी, पाळण्यात बसत आता, पण पाळणे आणि बंद दिसतं थोडे, मागच्या साईडीत काय दिसणार नाही चालू. पाणीपुरी आमची खाऊन झाली, आम्ही आता चलतो पुढे. पुढे अजून काय दिसता का बघू. पाळण्याची दुकानं आणि त्या साईडीक होती थोडे मागे बॅक साईडीक, पण थोडेचा बंद दिसता सगळा. तर आता आपण पुढे जाऊन बघूया. अरे, शर्टाचे कलर वगैरे चांगला आहे तिकडे.
बीचवर आता खायच्या बीचावर चला.
बीच.
तर चला पुढे जाऊन बघूया अजून काय बघू दिसता. तर मंडळी पाळण्यात तर काय बसाक नाही भेटात. तर आता आपण जरा बलून बलून फोडूचा एक गेम खेळूया. कितना कितना रुपये शॉर्ट्स? एक शॉट कैसा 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 देगा?
वो 100 को 5 बुलेट्स है, 5 का 5 कंटिन्यू मारा तुमको 300 मिलेगा.
ओके, एक दे दो. कितने का? 100 का ना? तर मंडळी 100 रुपये एक शॉट सांगतोय. एक में कितना होगा? कितना कितना पहले 100 में कितना होगा?
100 को 5 बुलेट्स है, 5 का 5 कंटिन्यू मार दिया तुमको इधर से 300 मिलेगा.
ओके. मंडळी तो म्हणतोय की 100 रुपयात 5 शॉट भेटतील, म्हणजे 5 बलून फोडायचे तर 5च्या 5 फोडले, 5 का 5 फोडा तो कितना मिलेगा? और 5 5 ओके.
300 मिलेगा तुमको.
तर जर पकड मोबाईल पकड, कंटिन्यू कर. तू ट्राय करणार का? क्या बात है. मंडळी पाचातले 3 हो गया ना मेरा. ओके, तू ट्राय करतोयस? हा होय, जत्रेला येऊन थोडी तरी हौस पूर्ण झाली. मग पाळण्याला काय पडसायला तर नाहीच भेटलं.
पुढे अजून दुकानं कसली असतील आणि आणि किती गेम नसतले ना. तर मंडळी बघूया पुढे अजून काय भेटतात. तर आम्ही इलो अशा टायमार जशा टायमार दुकानं सगळी बंद जाऊच्या टायमा केली आणि <laughs> अरे टाइम चुकला आपला. पण ह्याच्या आधी ना मी ह्याच्या आधी हाव इल्लो ना तेव्हा बंद नाही होती रे दुकाना. ह्या टायमाक क्राऊड कमी आहे अशें वाटतं म्हाका.
इतक्या लवकर नाही होत
तर मंडळी ह्याच्या आधी ना मी म्हणजे पहिल्यांदा जॉबाक होतोय तेव्हा मी इल्लोय जत्रेक. आजता 3 दिवस आम्ही इल्लो दुसऱ्या की तिसऱ्या दिवशी काहीतरी. पण तेव्हा क्राऊड इतक्या होत खूप होता. म्हणजे तिकडे त्या साईडीक जे पाळणे वगैरे दिसतात ना त्या साईडीक ते सगळे चालू होता. तर आज बंद हा.
बालदेव घेतला नुसत्याड.
तर बघूया आपण पुढे जाऊन अजून काय आपल्या खेळाक भेटतात. चला ते तेजस खाजा घेऊ गेलो आहे सर. काय कुठचं घेतोय? हे वाला घेतोयस? मगाशी सांगत होते त्या झोपाळ्याचा सांगत होते मी. तो त्या झोपाळ्यात बसायचा होता पण आता बंद हा सगळा आता, त्याच्यामुळे मूड ऑफ झालो थोडंसं. तर म्हणून आमका तो बलूनचा गेम खेळायचो लागलो. तर मंडळी आम्ही आता जातो पुढे एक फेरी मारू समोर त्या साईडीक. तर बघूया त्या साईडीक अजून काय गेम होत तर. आणि जर काय नसलाच तर नंतर मग आपल्या जाऊचा रुमा.
हा 7 जानेवारीला हे इथून निघणार आहे ते फिरायला.
मंडळी आता आम्ही पुढे जातो कारण की आमचा कॉर्न खावचा त्याच्यासाठी. तर कॉर्नचं दुकान काही भेटता का आपण बघू. तेजस म्हणा होतो की पुढे काहीतरी होता म्हणून, तर आपण पुढे बघूया जाऊन भेटता काय. मंडळी कोणचा काय दुकान भेटाक ना आमका. तर आता आम्ही तेजस म्हणता की बाहेर जाऊन नाश्ताच करूया काहीतरी. तर चला डायरेक्ट आता आपण नाश्त्याला भेटू. मंडळी आपली ऑर्डर दिलेली हा. आपण मागवलो दाल खिचडी, कारण की खूप दिवसानंतर खाते आणि थोडं खाऊचं माझं मूड झालो त्याच्यासाठी. आणि बाहेर थोडी थंडी आहे त्याच्यासाठी. आणि भावानं असं मागवली आणि राईस. कुठचा राईस हा?
मसाला.
मसाला राईस. आणि तेजसने पण तेच मागवलंय. टेस्ट कशी आहे रे? चांगली आहे.
चांगले आहे. तर चला आपण आता चालू करूया. तर मंडळी, मी आता पोचलोय रूमवरती. तर तुमका व्हिडिओ आवडला असाल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा.